मेळघाटात चिखलदऱ्याच्या जवळच अगदी डोंगराच्या पायथ्याशी असणारं एक छोटंसं सुंदर गाव, ते म्हणजे भुलोरी. हा परिसर इतका सुंदर आणि मनमोहक आहे की जणू या ठिकाणी छोटंसं स्वित्झर्लंडलाच आलो की काय आपण, अशा प्रकारचं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळतं. हे अगदी छोटंसं गाव आहे. परतवाडा चिखलदरा रोडवर घटांगपासून 3 किलोमीटर आतमध्ये हे छोटंसं गाव आहे. परंतु निसर्ग सौंदर्याने या ठिकाणी भरभरून उधळण झालेली आहे. पहा किती छानसा परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी वाहणारे छोटे छोटे धबधबे, पाण्याचा प्रवाह. या गावामध्ये राहणारे जे लोक आहेत हे सगळे आदिवासी लोक आहेत. यांचा व्यवसाय हा शेती आहे, गुरपालन करणे आणि मोलमजुरीकरता सीझनवार इतर दुसऱ्या स्थळी त्या ठिकाणी कामाला जाणे. म्हणून पावसाळ्यामध्ये हे स्वतःची शेती करतात आणि इतरत्र मग दिवसामध्ये ते कामाकरता बाहेरगावी जातात. पहा किती सुंदर झरा वाहतो आहे. सुंदरसं या ठिकाणी परिसर दिसतो आहे. विशेष म्हणजे या गावामध्ये मोर अधिक संख्येने आढळतात. तसंच या परिसराला लागूनच एक छोटासा तलाव आहे आणि इथं अस्वलं खूप मोठ्या प्रमाणात आहेत. मनुष्यावर अनेक हल्ले अस्वलांनी केलेले आहेत. म्हणून सुरक्षेच्या दृष्टीने देखील हे थोडंसं गाव सेन्सिटिव्ह आहे. म्हणून या गावामध्ये प्रवेश करताना रात्रीला अस्वलापासून या ठिकाणी स्वतःला वाचवलं पाहिजे. परंतु आदिवासींना या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी सवय झालेली आहे. निसर्गाच्या सानिध्यात राहणारा हा आदिवासी आहे. हे छोटंसं गाव आहे. या गावामध्ये शाळा आहे. आता बऱ्याचशा शासनाच्या योजनेच्या माध्यमातून या गावामध्ये रस्ते झालेले आहेत. जे लोक आहेत हे स्वतःचा उद्योग व्यवसाय शासनाच्या मदतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला करताना दिसत आहेत. थोडंसं या ठिकाणी उत्पन्नामध्ये भर झाल्याचं आपल्याला जाणवते. विशेष म्हणजे या ठिकाणी पाण्याची टाकी असूनही, घरोघरी नळ असूनही इथले लोक नळाचं पाणी पित नाही, हे विशेष आहे. हे झऱ्याचं पाणी किंवा हापसीचं पाणी त्या ठिकाणून नदीवरून आणतात आणि तेच त्यांचं पिण्याचं स्तोत्र आहे. सुरुवातीला या गावामध्ये तर वीज पण नव्हती, परंतु आता या गावामध्ये वीज आलेली आहे आणि मुलं देखील या ठिकाणी शिक्षणाकडे वळलेली आहे. शाळा आहे या गावामध्ये, मुलं शिक्षण घेत आहे. बरेचसे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा आदिवासींची मुलं त्या ठिकाणी सहभागी होत आहेत. म्हणून हळूहळू विकासाच्या दिशेने हा मेळघाटातील जो भाग आहे, हे प्रायमरी शाळा आहे. चांगल्या प्रकारचं शिक्षण या ठिकाणी सरकारी दिलं जातं आणि सर्व मुलं या ठिकाणी आनंदाने शिक्षण घेतात. म्हणून आदिवासीची परिस्थिती आता हळूहळू या ठिकाणी आपल्याला सुधारताना दिसत आहे. म्हणून.